कोल्हापुरातील दुधाळी परिसरात विकास हायस्कूल आहे. या हायस्कूल समोरच काही बेशिस्त नागरिकांकडून कचरा टाकला जात होता. त्यामुळे दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. वृक्षप्रेमी संस्थेनं या परिसराची स्वच्छता करून तिथं मोठ्या झाडाच्या कुंड्या ठेवून ऑक्सिजन आपल्या दारी हा उपक्रम राबवला. त्यामुळे या परिसराचं रूप पालटून गेलं.
अजूनही काही बेशिस्त नागरिक रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकतात, त्याची या नागरिकांना लाज वाटत नाही. दुधाळी परिसरातून विकास हायस्कूल शाळेसमोरच अनेक महाभाग कचरा आणून टाकतात. त्यातून इथं कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं. अशावेळी कोल्हापुरातील वृक्षप्रेमी संस्थेनं हे चित्र बदलण्यासाठी पावलं उचलली. सुरुवातीला महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून कचरा उठाव करून घेतला. त्यानंतर मुरूम टाकून रोलर फिरवून जमिनीची लेवल करून घेतली. स्वच्छता केलेल्या ठिकाणी वृक्षप्रेमी संस्थेनं रंगीबेरंगी फुलझाडांचे ड्रम ठेवले. त्यामुळं घाणीच्या साम्राज्यानं ग्रासलेला हा परिसर सुंदर झालाय. या ठिकाणी नागरिकांनी पुन्हा कचरा टाकू नये असा माहिती फलकही आता लावण्यात आलाय. या मोहिमेत वृक्षप्रेमी संस्थेचे अध्यक्ष अमोल बुड्ढे, अमर पोवार, महादेव मोरे, मनीषा शिरोलीकर, साजिद शेख, निखिल शेठे, सविता साळोखे, सचिन पोवार, विशाल पाटील, अभिषेक चुडेकर, विशाल कोंडेकर, अम्रपाली जोशी, तुषार बांदेकर यांनी सहभाग घेतला. यावेळी माजी नगरसेवक प्रतापसिंह जाधव, मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील, विजय कुंभार, मुख्याध्यापिका इंदिरा कांबळे, कुसुम भोसले, नारायण निळपणकर यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.